आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. राज्यात देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असतील असे स्पष्ट संकेत भाजप नेते कृपाशंकर सिंग यांनी उल्हासनगरमध्ये दिले आहेत. त्यांच्या या विधानामुळे शिवसेनेत मात्र नाराजी पाहायला मिळत आहे. उल्हासनगरमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते निरीक्षक म्हणून काम पाहत आहेत. उल्हासनगर मतदारसंघात निरीक्षक कृपाशंकर सिंग यांच्या देखरेखीखाली पक्षांतर्गत मतदानाच्या माध्यमातून उमेदवार निवडीची प्रक्रिया केली गेली. त्यासाठी कृपाशंकर हे उल्हासनगरमध्ये आले होते. त्यावेळी त्यांनी देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असतील असं सूचक विधान केलं आहे.
और आज मैं आपके सामने कह सकता हूं, नतीजे के दिन हमको नोट कर लीजिएगा, उल्हासनगर में भारी बहुमतों से भारतीय जनता पार्टी का उम्मीदवार ही जीतेगा. और और एक बात बता दूं, लोग बड़ा तर्क लगा रहे हैं मुख्यमंत्री कौन होगा, तो एक डीसीएम है, डीसीएम डीसीएम डी हो गए देवेंद्र, आगे एक लाइन जोड़ दीजिए.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.